केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी आज दिनांक 3 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनात दिशा समितीची बैठक घेतली असून जळगाव जिल्ह्यातील विविध समस्या या बैठकीच्या माध्यमातून जाणून घेतल्या आहे. यामध्ये रेल्वे प्रशासन, शेतकऱ्यांच्या किडी पीक विम्याचा प्रश्न, शेतकऱ्यांना PM किसान योजनेमध्ये अनेक अडचणी या येत असून नॅशनल हायवे ऑथॉरिटीबाबत देखील समस्या, ग्रामीण भागामध्ये विद्युत तारांची चोरी होत असून या विविध समस्यांचा आढावा केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी दिशा समितीच्या बैठकीत घेतला आहे. या बैठकीमध्ये रेल्वे प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनाबाबत अधिकाऱ्यांवर रक्षा खडसे यांनी ताशेरे ओढले आहे. केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी रेल्वे अधिकाऱ्यांवर तीव्र नाराजी व्यक्त केली असून याबाबत त्यांनी अधिकाऱ्यांना खडसावले. या बैठकीप्रसंगी जळगाव लोकसभेच्या खासदार स्मिता वाघ, आमदार सुरेश भोळे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकित, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते आदींची यावेळी उपस्थिती होती.
क्या देख रहे हो आप वहाँ पे? क्या है आपके पास?
यही चीज देख रहे हो ना, लेवल क्रॉसिंग के काम देख रहे हो तो
उनकी भी गलती ना मैडम की, यहाँ पे भी तो आदमी सही ढंग से भेजना चाहिए ना.
अरे, वेरीफाई छोड़ दो, मोजणी करा ना, वेरीफाई काय करणार?
तुम्ही या आठवड्यात मला कसंही करून ते पाहिजे. सगळे गरीब शेतकरी आहे, 2 वर्षापासून त्यांचा इश्यू रखडला जातोय.
मैम, मैडम, मी एक गोष्ट एक जरा सा मैं बताता हूँ रेलवे के संदर्भ में ना, डीआरएम मैडम छोड़ के ना आप में से कोई भी कुछ भी इंफॉर्मेशन मतलब नहीं देते हो. मेरे को इतना दिक्कत हो मॅम. या दिशा कमिटीमध्ये आपण 12,000 कोटी का आपण आढावा करतो, ठीक आहे. डीपीडीसी मध्ये सिन्स फंडिंग आपल्याकडून जातो, तुम्हाला माहिती दिल्याशिवाय काय पर्याय नाही.
आप जो भी इतने ऑफिसर आए हैं तो आपको भी तो लेटर आया होगा ना पहले यहाँ से, कि कैसे उठ के आ गए आप सब लोग? पहले इंफॉर्मेशन मिला होगा ना आपको मीटिंग में जाना है ऐसा, कि नहीं मिला? हाँ कि नहीं वो तो बताओ.
Yes.
हाँ, फिर कौन प्रिपरेशन करके आएगा यहाँ पे? कितने लोग हैं आप रेलवे से आए हुए?
सात लोग हैं.
फिर सात लोग क्या क्या कौन से कौन से डिपार्टमेंट के?
ये सर इंजन के हैं.
तो फिर आप एक भी जवाब नहीं दे पा रहे हो ना यहाँ पे.
लाइन से आप।
बोलिए ना, ये दूसखेड़े का क्यों नहीं हुआ अभी तक काम? इतना दो बार आदमी भेजने के बाद भी क्यों नहीं हुआ? सिंपल से काम है, जेसीबी से वहाँ पे भेजना है, वो निकालना है सिर्फ।
मैम, एक्चुअली मुझे पता नहीं चल पाया, मैं ही कंसर्न ऑफिसर हूँ उसका।
तो किसको पता है भाई? हम किससे कंसल्ट करें? आप बता दीजिए कि मैडम आप इनसे कंसल्ट करें तो हम उनसे बात करेंगे। अभी हर एक छोटी छोटी चीज तो डीआरएम को बोल नहीं सकते हम।
जी मैम।
आप फिर कौन देखता है सिविल वर्क का? ये रोड वगैरह मेंटेनेंस कौन देखता है?
मैं ही देखता हूँ मैम, मैं ही कंसर्न ऑफिसर हूँ वहाँ का।
हाँ? हाँ, फिर क्या नाम है आपका?
यही पंचम सिंह जाटव।
हाँ,
पंचम सिंह जाटव। मैं सीडी नॉर्थ हूँ भुसावल में।
क्या बताइए वापस नाम?
पंचम सिंह जाटव।
में दीजिए या कॉल करके दीजिए, ये सिस्टम ही नहीं है आपके डिपार्टमेंट।
जी।
साहब, इसमें दो तीन इशू है। जैसा वो गिरना पंपिंग का बोला, इधर हरिविठल नगर है, उधर भी यही प्रॉब्लम है। म्हणजे रेलवे तो महापालिका आयुक्त साहब बैठे हैं तो उनको परमिशन भी नहीं देते काम करने का और खुद भी नहीं करती। छोटे छोटे बच्चे अगर ये बरसात में तो कहाँ से चलेंगे वहाँ? अभी वो जो पिपलाना गेट बोला ना, इतने कॉलेज है वहाँ, नोट्स कर लो।
लिखो अभी इशू नोट करो.
परमिशन तो मैं आज ही देता हूँ सर, कहाँ पे एग्जैक्टली मुझे पता नहीं, आप गेट नंबर कुछ मेरे को बताइए।
अभी आपको ये ऑफिस चपड़ा क्या कलेक्टर ऑफिस का है मालूम है ना? इसमें पूछते आए, नोट्स कीजिए ना मैडम, क्या बोले, नोट्स कीजिए आप।
हाँ, नोट कर लिया सर ऑलरेडी।
फिर कल परसों हमें बताए, हम बताते आपको साइड पे चलिए, या तुम्हारा कोई सिविल का देखने वाला तो उसके बताइए।
ठीक है,
आप अधिकारी हो, आपको मालूम रहना चाहिए ना।
जैसे नाम से याद नहीं रहता सर।
ठीक है, आप लिखिए वो और तुरंत वो भी दीजिए. अगर आपसे होता होगा तो आप कीजिए, नहीं तो वो नगर पालिका को परमिशन देंगे, उनसे करवा लीजिए.
जी मैम।
सगळ्यात आधी पहिल्यांदा मंत्री झाल्यानंतर प्रेस कॉन्फरन्स होते आणि त्याच्यात तुम्ही सगळे लोक उपस्थित राहिले, त्याच्याबद्दल आपले सगळ्यांचं स्वागत करते. आज माझ्यासोबत आपले कलेक्टर साहेब, इथे उपस्थित असलेले आपल्या जळगावच्या खासदार स्मिताताई, राजूमामा भोळे, आपले भुसावळचे आमदार संजू भाऊ सगळे उपस्थित आहे माझ्यासोबत. आणि जसं केंद्र सरकारच्या आदेशाने जे प्रत्येक खासदाराला दर 3 महिन्यांनी दिशाची बैठक घेणं हे अपेक्षित असतं, आज त्याच अनुषंगाने आज स्मिताताई, मी आणि आपले आमदारांच्या उपस्थितीमध्ये, कलेक्टर साहेबांच्या आणि सगळ्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज दिशाची बैठक आज पार पडलेली आहे. जिल्ह्याचे जे काही केंद्र सरकारशी निगडीत जे काही जिल्ह्याचे विषय आहे त्या विषयांचा सगळा आढावा आज बऱ्यापैकी थोडं मॅरेथॉन म्हणजे थोडी फास्ट झाली, कारण की वेळेसाठी, पण बऱ्यापैकी आज सविस्तर विषय आज आम्ही इथे घेतले. आणि मला असं वाटतं की नक्कीच कलेक्टर साहेबांकडनं आणि जेवढे आपले जिल्ह्याचे अधिकारी आहे त्यांच्या माध्यमातनं आम्ही जे काही विषय मांडलेले आहे इथे, त्या सगळ्या विषयांची दखल घेतली जाईल की जेणेकरून आपले प्रलंबित जे काही जिल्ह्याचे कामं आहेत ते मार्गी लागतील अशी अपेक्षा सगळ्या अधिकाऱ्यांकडनं मला आहे. आणि निश्चितच भविष्यामध्ये सुद्धा अजून काही चांगले कामं आपल्या जिल्ह्यासाठी कसे करून घेता येतील त्याच्यासाठी आमचे प्रयत्न राहतीलच. आणि आज आपण बघू शकतो की आज मंत्री म्हणून आज युवा आणि क्रीडा विभाग माझ्याकडे आहे, तर मी ह्या सुद्धा सूचना क्रीडा अधिकाऱ्यांना आणि कलेक्टर साहेबांना दिल्या की आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये पण एक चांगली व्यवस्था क्रीडासाठी झाली पाहिजे. मग ते सगळेच जे काही आपले स्पोर्ट्स आहे, जे आपले जळगाव जिल्ह्यातले प्लेयर्स चांगल्या पद्धतीने खेळू शकताय, म्हणजे खेळताय, तर त्यांच्यासाठी इथे सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे. निदान आपण नॅशनल आणि स्टेटच्या मॅचेस आपण इथे कंडक्ट करू शकतो अशा पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याला उभं करायचं आहे. तर आता संधी आपल्याला आहे तर त्याचा फायदा नक्कीच आपण जळगाव जिल्हा म्हणून आपण घेतलाच पाहिजे. जसं भुसावळला पण आपण करू शकतो, तालुक्यावर छोटे छोटे ज्या काही व्यवस्था आहे त्या करू शकतात की जेणेकरून आपले ग्रामीण भागातले आणि खास करून आपल्या जळगाव जिल्ह्यातल्याही प्लेयरला एक संधी मिळू शकते. आताच आपण बघितलं की आपण इथे बऱ्याचशा प्लेयर्सचं आता इथे स्वागत सुद्धा केलं आणि चांगले विद्यार्थी आपले इथे आहे की जे स्टेट नॅशनल पर्यंत खेळत आहे. पण आता नक्कीच ह्या डिपार्टमेंटची पण आता मी बऱ्यापैकी माहिती घेते आहे आणि खूप चांगला स्कोप आपल्याला बघायला इथे मिळू शकतो. आणि आता जसं पॅरिसमध्ये ऑलिम्पिक चालू आहे तर त्याच्यामध्ये पण चांगलं परफॉर्मन्स आपल्या इंडियाचं आता होतंय. 3 ब्रॉन्झ मेडल आपण आणले, महाराष्ट्रातला सुद्धा मिळालेला आहे तो मान. तर ह्या अनुषंगाने डिपार्टमेंटच्या माध्यमातनं काम करायला सुरुवात केलेली आहे. माझ्यासाठी सुद्धा हे सगळं नवीन असल्यामुळे आता हळूहळू काम करायचा प्रयत्न करते. तुमचे काही प्रश्न असतील तर विचारू.